पिऊ. नमस्कार मित्रांनो, तर बघा आज आपण आषाढी एकादशीच्या दिवशी घरच्यांना काय काय आणलंय. आपा गेले होते पंढरपूरला, पण आपा होय आज पंढरपूरची म्हणजे आज एकादशी आहे, आज सगळे पंढरपुरातून तुम्ही घरी कसं काय?
अरे रातच्या धरणं जायला लागल्या ती.
रातच्या धरणं का?
काय करायचं, आपली वारी पोच करायची, बारा सोडून.
हा?
पाऊस यांना काय.
तर सर्व मित्रांना, सर्व युट्यूब फॅमिलीला माझ्याकडून, माझ्या फॅमिलीकडून आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आपण बघा आज इथं पिऊला गोट आणल्या तर हे बघा बांगड्या. तर पिऊ कोणी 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 आणलं?
कसले खुश झाले. आदर.
कोणी आणलं? आणि आपण हे बघा ड्रेस आणल्या तर 30 रुपये.
पैंजण पण आणले.
हे बारकय म्हणा.
हा आपा किती 30 रुपयाचा का हे ड्रेस?
काय हे होय.
हा 150चं तीन, 50 रुपये.
150चं तीन. चार.
चार, 150चं चार, 35 रुपये. आणि इथं आपण बघा पैशाला किंमत नाहीये, आणण्याला किंमत आहे. हा एक पूजासाठी आणलाय वाटतं मला, तर असं वाटतंय. पूजा तुलाच आणलाय वाटतं. हा 120 रुपये. किती? हा 100 रुपये तीन.
100 रुपये तीन.
Sale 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 sale.
ती घाला त्याच्यात.
आपा सेकंड हँड तर नाही ना आणलं?
नाही, 100ला तीन, 100ला तीन म्हणत होता.
म्हणून तुम्ही उतरला वय. बर बर बर. आणि विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती सुद्धा आणलेली आहे आपण. आपा दाखवा मूर्ती, दाखवा मूर्ती, मूर्ती मूर्ती कुठे?
आणखीन एक.
ए कृष्णा जरा मूर्ती आण.
आण रे बाबू.
पिहू तुला काय आणलंय अजून? तुला आपण काय आणलंय बघू.
तिला बांगड्या आवडतात लय.
ओ बांगल्या आवडतात माया बाबूला.
मॅचिंग झालं.
ए बघू हे काय आणलंय बघू, बावल्या बघू, बावल्या बावल्या बघू, दाखव ना.
एक दुर्गाची आणि एक पिवड्याची सोड.
अरे दाखव ना.
लागतात ना?
उपी ना काय आपा हे काय आणल्यात काय?
तुला लागतात म्हणून.
मला काय मी बायाच्या जाते होय माझे काय कशाला लागतात हे? किती रुपयाचं ताप आहे?
30 रुपयाचं तीन.
30 रुपयाला म्हणजे 10 रुपयाला एवढं गटुड.
हा.
10 रुपयाची पिना पाच असतील की जवळजवळ 50 एक पिना असतील हे. हा 10 रुपयाला 50 पिना. आजच्या गावात मग हे बनत कितीला असतील जाग्यावर कंपनीत? खतरनाक आहे. अजून तुम्हाला दाखवतो बघा मित्रांनो,
पण ड्रेस.
हा एक ड्रेस आणलाय. वाव, सेकंड हँडच आणल्यात गाड्या आपण, 100% वापरलेला आणल्यात.
नाही.
हा
ही नवीन
लय लय घेत होती.
काय गाड्या ए दाखव ना, शूटिंग करायची. एक मिनिट दाखव ना. ऊ आ पप्पा म्हणते मला तू पप्पा म्हणती बाबू.
व्हिडिओ दाखवली का आपण?
पिवळ्या पप्पा म्हणते. बघू इकडे, इकडे बघ.
अयो, आपण ड्रेस आणलाय.
ओ, ए, तिच्या हातात दोन दे.
आपण ड्रेस आणलाय.
दे हातात दोन. दे.
हा, मग काय 50ला 50 रुपयाला एक ड्रेस म्हणलं हे असलंच असणार काय?
पुन्हा घे की दोन. पुन्हा घे की.
खोलून नाही ना बघितलं.
आणि ते खोलून पण देत नाही, तर घरी जाऊन खोला म्हणतात. इथं खोलू पण नका.
नाही नाही,
हा.
हो का?
खोलत होती ती.
अगं म्हणलं का नाही?
शिवलेलं टाका टाकलेला.
आव, ही सेकंड हँड ड्रेस असते तर आपा वापरून वापरून जे आपण टाकून देतो का, ते ही लोक ड्रेस घेतात तर मागून मागून आणि बाहेर जाऊन ह्याला वॉशिंग करून विकत येतात. तुम्हाला कसं कळत नाही 50 रुपयाचा ड्रेस म्हणजे काय तर त्यात विशेष असेल.
हो का, इथं बी टाका टाकले.
हा, इथं पण टाका टाकलात ना, आपलाच टाका टाकलाय.
मी बघितलं, उडगाडून बघितलं.
कुणाचं पण वापरलेलं कशाला आणलं तर काय कळत नाही गाड्या तुम्हाला, मोकार पैसे घालवता. हा, मी आधीच ओळखलं, जे रस्त्याच्या कडेला जे ड्रेस विकायला बसतात ती सेकंड हँड.
100ला तीन काय.
100ला तीन म्हणलं की तुम्ही क्वालिटी ओळखून घ्यायची ना. 100ला तीन काय विकतात?
चल बाबू, बाबू चल,
हम्म.
हेच तेवढं एकच चांगलं आहे.
आपण हे झालं, चल.
काही पण वापरलेलंच असतं त्याच्या आईला सगळं सोड.
लय मोठं
बघू काय आणले अजून.
पायातनंच गळतंय पाहिजे.
अयो, पैंजण आणले काय?
आता मला अयो, त्याला आपा.
यू पिवडीला पैंजण आणलं.
लय मोठं, लय मोठं होतं,
तुला पैंजण असतं काय?
नाही.
लय मोठं.
मग काय
त्याला चष्मा पिपाने काय जातं आणायला? गाड्या आणायच्या एका हातातलं.
दुर्गाला दोन फ्रॉकी, पिवड्याला दोन फ्रॉकी.
कशाला ते डोकं उठवायला इथं.
पण अगोदर पिपाने आणल्या, आता गाड्या आणल्या, चष्मा
ही?
बारक्या होत्यात त्यांना.
आणायचा त्याला.
अरे मूर्ती आण ना कृष्णा, जा ना, तुला तीन वेळा सांगतो, मूर्ती आण.
ते आणखी विठ्ठलाची मूर्ती.
दाखव कसली तर.
यान पुन्हा बॅन बापूचा देव बी आणते, बापूचा देव वाटलं.
काय आहे?
राहू दे, राहू दे, अक्क देवावर उचलून आणते का बघू इकडं.
नाही, ते बी आणलंय की आपण.
हा आपा,
देवाचा प्रसाद काय आहे?
प्रसाद नाही आहे ती.
ही आहे ना अर्धा किलो लागतंय, अर्धा किलो.
काय? हो का?
खाऊन
नक्की ही किती रुपयाची मूर्ती आहे?
गोडच आहे.
ती 600 रुपयाची.
गोडे काय?
किती?
600.
आपा काय आहे?
600 का? बर ठीक आहे, 600 रुपये.
रात्री मला 500 रुपये, मला आता 700 रुपये म्हणताय.
हा, का 100 वाढलं का?
700 रुपये सांगितलं होतं मी.
मग मला म्हणलं 900 रुपये सांगितलं, मी 500 रुपयात घेतली मूर्ती.
रात्री 100 वाढ, मला 600 सांगतात. हा
500 नाही, 600 रुपयाची.
आपा,
असं माग माग आहे असं.
पितळ आहे ती.
गोळच या.
असं.
वाव.
आपण ते काय तसली दुसरी मूर्ती एक आणली होती की काल.
आपा काल अगोदर येऊन परत गेलतो काल आणखीन पंढरपूर.
परवा दिवशी आलं, काल गेलं ना आज आलं.
अगं मला तर नाही वाटत हे आपा पंढरपूरला गेल तर. आपण मधनच कार्यक्रम हाणलाय कुठनं तरी माघारी.
नाही गेला असं गावातल्या माणसाने रात्री फोन केलता की विक्रम नाही ते बोलली होती.
काय? हा होय.
मी म्हणलं मी रात्री बारामती होतो. त्याला खरंच वाटलं नाही.
ऊ ऊ ऊ पिहू, पिढ्या इकडे बघ.
ते म्हणलं माझ्या बायकोला फोन लावून विचार. तरी त्या माणसाने विचारलं. रात्री बारामतीला आलता घरी.
आपा बारक्या होत्यात की हो.
त्याच्यामुळेच आपण म्हणलं होतं जर थोडे मोठे पाहिजे होते, असे खाली खाली पाहिजे होते.
आहे 30 रुपयात काय येणार? रस्त्यावरचा माल, हा त्याचीच ही कमाल. पण आणल्यात कशा?
जाऊ दे, हे दोन तर चांगले आहेत ना.
किती कपडे घरात.
कशाला जाऊन देऊन देऊन दे मग असं. येऊ आपे घेतली, घे आपे घे.
देव बापाचं पाय पड, देव बापाचं पाय पडा, पाय पडा ए बापा.
पाया पडा देव बाप्पाच्या. ओ देव बाप्पा,
आपाच्या पाया पडा, आपाच्या पाया
आपाच्या पाय पडा, आपाच्या पाय पडा.
पाया पडा, पाया
पडा.
आपाच्या पाया पडा,
लय भारी पाया पड.
पाया पडा.
आपाच्या पाया पडा, आपाच्या पाया पड बाबू. पिवड्या आपाच्या पाया पड,
आपा पाय तुम्ही उभा करा की.
पिव आपाच्या पाया.
अगं अशी पाया पड.
पाया पडा, पाया पडा, पाया पडा, पाया पडा,
अगो अगो अशी पाया पड. अगं मी पाया पडते. हो. ठेव. अगं पाया पड अशी.
डोकं टेकून पाया पडा, पडा पाया
पडा पाया लवकर.
पड पड.
पडा, आपाच्या पाय.
पडती पडती, सोड सोड ना, पडती ती.
आपाच्या पाया पड की.
पडा पाय, पाय मोजा काढा म्हणते ती पायातलं.
पाया पड.
दर बाबू माया पाया पड. हा पाया पड,
हा पडा पाया.
पाया पड ना. मग अशी पडली होती की.
चांगली आहे का?
सगळ्यांनी त्या पुढं पाय टाकल्या, कुणाच्या पाया पडेल ते. पाय ग पिवड्या,
मोठं तरी आणायचं मीच.
झाड आहे,
बघू पाहिजे कसले.
हा.
झाड आहे म्हणून ठेव आपल्या देवापाशी.
हम्म.
तर हळदी कुंकू लावून पाय पडा आता.
थोडं मोठं तरी आणायचं, मीच घातलं असतं.
ती बारक्या पुरीला आणली ग.
आया आपण सगळा हे करून टाकलाय. उगा चार पैसे जवळ आले की उगा कुठं पण उडवून टाकतात. काय आणायचे गरज, घरात ढीग पडलाय कपड्यांचा चांगल्या चांगल्या.
हम्म. पोरांना जाऊ दे, गळ्यात बांधून
पिवडीला यायसारखी
हा
गळ्यात बांध, गळ्यात
गळ्यात
काय तरीच असतं गळ्यात पाहिजे नसतं का.
असतं बाया.
दुर्गाला पण
पिवड्या पिवड्या
बाई काय आहे?
काय परसाद,
काय आहे पण काय
काय काय ही काय आणले आता आपण?
परसाद,
फारसा नाही वय
परसाद हे राधिकाच आहे.
प्रसाद. ही काय अयो एवढा हलका.
दुर्गाला येऊन बघ पंजाब.
होय होय.
एवढ्या थांब, खाऊ नको बाबू.
हे दुर्गाच.
ती बघ त्याला केस लागलाय. आपा तुम्हाला कसं कळत नाही.
आता खाली टाकलंय पोरीने, केस लागलाय.
असू दे, चला सोडा चला.
ही बघ बरं पिवडीला येते का? ही बघ बारकूस आहे वाटतं. ही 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 बघ बरं बारकूस आहे.
खोबऱ्याच असते ते.
बारकस.
हा तिच्या पाय पिते बघ, हे जरा मोठं आहे.
चला ठीक आहे.
वाटतं.
आवर आहे पूजा, जा ना आवर, जा जा ना, आपल्याला ते शूट करायचं, जा ना जा.
हा आवडते की.
तर मित्रांनो आमचं जे सॉन्ग आहे आषाढी एकादशीवरती आम्ही सॉन्ग बनवलं आहे,
काय
तुला कोणाला आणले? किती तीन जोड आणले काय?
माझा देव विठुराया.
नाही
बघितलं नसेल तर पटकन जाऊन बघा यूट्यूबला, आणि त्याची लिंक मी व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये पण देतोय.
दोन
बघा कसं झालं सांगा गाणं. Bye bye.
अगं.
आपण दाखव आता ते गाणं.
धर.